श्रावण महिन्याच्या पहिल्याच शनिवारी श्री भद्रा मारुतीच्या दर्शनासाठी भाविकांची अलोट गर्दी बघायला मिळाली. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यासह आसपासचे तालुके आणि जिल्ह्यांच्या ठिकाणाहून पायी भक्त यावेळी बघायला मिळत होते. भाविकांच्या अलोट गर्दी बघून पहिल्या श्रावणी शनिवारच्या गर्दीचा उच्चांक मोडला असून रात्री उशिरापर्यंत लाखो भाविकांनी श्री भद्रा मारुतीचं दर्शन घेतलं. श्रावणाचा पहिला शनिवार असल्यामुळे भाविकांच्या गर्दीत लक्षणीय वाढ दिसून आली. श्री भद्रा मारुतीच्या दर्शनासाठी शुक्रवारपासूनच नाशिक, अहमदनगर, जालना, धुळे, जळगाव या जिल्ह्याच्या विविध ठिकाणाहून भाविकांच्या जथेचा येथे खुलताबाद नगरीकडे दर्शनासाठी पायी येत होते. शुक्रवारी रात्री औरंगाबादकडून येणारा महामार्ग पायी येणाऱ्या भाविकांच्या गर्दीनं फुलून गेला होता. महामार्गावर ठिकठिकाणी श्रद्धाळू भाविकांनी पायी येणाऱ्या भाविकांसाठी मोफत चहा, फराळ, पाण्याची व्यवस्था केली. शनिवारी तालुक्यासह लगतच्या तालुक्यातून पायी येणाऱ्या भाविकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढल्याचं रस्त्यावर झालेली गर्दी दिसत होती. संपूर्ण परिसर जय भद्रा, जय हनुमान की जयच्या नामघोषानं दणाणून गेला होता. शनिवारी पहाटे भद्रा मारुतीचे मूर्तीस मंगलस्नान करण्यात आले आणि फुले वापरून संपूर्ण मूर्तीला आकर्षक पद्धतीने सजवण्यात आलं होतं. संस्थांचे सर्व सदस्य यांच्या प्रमुख उपस्थितीत पूजा करून महाआरती करण्यात आली. दर्शनास प्रारंभ करण्यात आला होता. शुक्रवारी रात्रीपासूनच गर्दीत मोठ्या प्रमाणात वाढ झाल्यानं रात्रीपासून दूरवरून पर्यंत रांगा लागल्या होत्या. त्या शनिवारी रात्री उशिरापर्यंत कायम होत्या. दुचाकी, चारचाकी वाहनांद्वारे येणाऱ्या भाविकांच्या वाहनांमुळे वाहनतळही अपुरे पडत होते. त्यामुळं तहसील कार्यालयासमोर उभ्या केल्या होत्या. भाविकांची वाढती गर्दी लक्षात घेता ST महामंडळाने औरंगाबाद, खुलताबाद, फुलंब्री, कन्नड, गंगापूर आदी ठिकाणाहून जादा बसगाड्या सोडल्या होत्या. दर्शन काळात भाविकांना कुठल्याही प्रकारची असुविधा होऊ नये तसेच अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी विविध ठिकाणी CCTV कॅमेरे आणि पोलीस प्रशासनाच्या वतीने औरंगाबाद ग्रामीणचे पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली खुलताबादेत चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.
Shri Bhadra Maruti संस्थान सालाबादप्रमाणे यावर्षी श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि आजचा श्रावणी शनिवार हा पहिला दिवस श्रावण महिन्यातला. त्यानिमित्ताने श्री भद्रा मारुती संस्थानने अतिशय उत्कृष्ट पद्धतीने या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. त्यामध्ये भाविकांची दर्शनाची व्यवस्था, रिलिंग सिस्टीम, महिलांची रांग वेगळी, पुरुषांची वेगळी आणि स्पेशल दर्शनाची वेगळी, अशा पद्धतीने रांगा लावल्यामुळं सुटसुटीत भाविकांचं दर्शन सुलभ होते. भाविकांच्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था या ठिकाणी चांगल्या पद्धतीने केलेली आहे. संस्थांनी एक RO plant या ठिकाणी केलेला आहे. त्या माध्यमातून सर्व भाविकांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था या ठिकाणी होते.
दवाखान्याची व्यवस्था या ठिकाणी आहे. 108 ॲम्ब्युलन्स या ठिकाणी 24 तास कार्यरत आहे आणि ग्रामीण रुग्णालय खुलताबाद येथील एक डॉक्टरांचं पथक 24 तास या ठिकाणी कार्यरत आहे आणि भव्य असा पत्र्याचं मंडप पावसाळा असल्या कारणाने.